कितीही सांगितलं तरी आम्ही काय ऐकणार नाही म्हणा की. <laughs> नाम साराचे सार शरणांगत यम किंकर, नाम उत्तमा उत्तम वाचे बोला पुरुषोत्तम. नाम साराचे जे सार. तुकोबाराय एवढं भजन करीत होते महाराज. तुकोबाराने स्वतःला कधी बुवाची पदवी लावून घेतली नाही, कधी वेदांताचार्य म्हणून घेतलं नाही. ऐका कुठं तुकोबारायच्या चरित्रामध्ये तुकोबाराने कधी शास्त्री पदवी लावून घेतली नाही, तुकोबाराने कधी विनोदाचार्य पदवी लावून घेतली नाही, हो तुकोबाराने कधी ज्ञानेश्वरी वैभव म्हणून पदवी लावून घेतली नाही, तुकोबाराने मठाधिपती म्हणून कधी पदवी लावून घेतली नाही महाराज. तुकोबाराने महंत म्हणून सुद्धा कधी पदवी घेतली नाही. पण तुकोबाराने एक जी पदवी लावून घेतली ती तुकोबाराची, ऐका तुकोबाराची पदवी. तुकोबाराय म्हणतात, तुकोबाराने एकच पदवी लावून घेतली. आम्ही नामाचे धारक नेनो प्रकार अनेक, सर्व भावे देख एक विठ्ठलची प्रमाण. एकंदर शिक्का पाठविला इह लोका, आलो म्हणे तुका मी नामाचा धारक. नामधारकाबद्दल प्रमाण आहे बरं काय. नामधारक ही पदवी तुकोबाराने लावून घेतली. आम्ही नामाचे धारक आहे. तरले तरती हा भरवसा नामधारकाचा ठसा. तुकोबाराने बाकीच्या पदव्या कोणत्याच लावून घेतल्या नाही. उलटे तुकोबाराय म्हणजे मी अवगुणी अन्यायी किती म्हणून सांगू काही, किंवा मी तव अनाथा अपराधी कर्महीन मतिमंद बुद्धी. हीच तुकोबारायची लीनता आहे महाराज. आज आम्हाला 4-2 कीर्तन आले तर आम्ही लगेच शास्त्री पदवी लावतोय, फुगवतोय, फुगवतोय आम्ही. हा, पण तुकोबारायने ही पदवी लावून घेतली नाही महाराज, नामधारक ही पदवी लावून घेतली. कारण तुकोबारायचं जीवन हे नामाला वाहिलेलं जीवन होतं. लोकालाही ते सांगत होते नामच घ्या. हो, ते स्वतःही नामस्मरण करत होते. आज नाम घ्या म्हणणारे भरपूर आहेत, पण स्वतः किती नाम घेतात ही ज्याची त्यांनी परीक्षण करावं. विठ्ठला तुकोबाराय स्वतः तर नामस्मरण करतच होते, पण लोकाला सुद्धा सांगताना सांगत होते की तुम्ही विठ्ठल विठ्ठल किंवा ना राम राम असं त्या ठिकाणी म्हणत होते. कारण हो, तुम्ही नामस्मरण करा, तुम्ही नामस्मरण करा. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. हो, सांगताना रंकालाही तेच सांगितलं, म्हणजे गरीबालाही तेच सांगितलं आणि राजालाही तोच उपदेश. आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. मुंगी आणि राव आम्हा सारिकाची भाव. येथे राया रंका एकसरी, नाही भिन्न भिन्न तुमच्या घरी. तुकोबाराया जर राजाला जरी उपदेश करायचा झाला तरी विठ्ठल विठ्ठल आम्ही देणे सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. हा राजाला उपदेश आहे. कुणाला? ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराज आणि तुकोबारायाची परिस्थिती पाहून नजराना घेऊन आले, त्यावेळेस तुकोबारायाने सांगितलं, काय दिला ठेवा महा विठ्ठलची व्हावा. तुमच्या ठेव्याची आम्हाला गरज नाही, आम्हाला फक्त तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणला की आम्हाला आनंदाच्या उकळ्या फुटतात. विठ्ठल. हो, राजालाही तोच उपदेश. आताचे कीर्तनकार राजा आले कसे काय वाकत येत बघा ना तुम्ही. आमदार येऊन द्या, सभापती येऊन द्या, ग्रामपंचायत सदस्य आला तरी या ना, या या पुढे या, पुढे या. अरे काय तुमचा भेदभाव काय आहे का काय? हा, जिबल्या चाटी देत त्या आमदाराकडे बघून, कवा देतो यो गबाळ, कवा देतोय, एवढंच ध्यान. इकडं नामस्मरण नाही, चिंतन नाही, काहीच नाही. पण तुकोबाराय सांगतात आम्हाला धनाची गरज नाही, फक्त तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणा. आपले काम तुम्हाला.
बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भावे. तुकोबाराय सांगतात तुम्ही विठ्ठल विठ्ठल भजन करा. तुकोबाराय स्वतःही करत होते आणि पुढल्यालाही सांगत होते. सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. तुकोबाराय स्वतःही चिंतन करत होते आणि लोकालाही सांगत होते. महाराज तुकोबारायाचं जीवन एवढं पराकाष्ठेला गेलेलं होतं महाराज, नामचिंतनामध्ये इतकं पराकाष्ठेला गेलं. मग तुकोबाराय जाग्यावर बसले तरी सारखा त्या ठिकाणी राम नाम, विठ्ठल विठ्ठल, कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाळ हा जप त्यांचा सारखा चालू असत असे. घरी वट्यावर बसले तरी राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम, असा तुकोबारायाचं जीवन महाराज. असं तुकोबाराय त्या ठिकाणी भजन करायला लागले ना, पण महाराज गावात जर भजन करायला लागले तर लय अवगुणी लोकांचं डोकं उठतं. धरला रे बाबा यांनी सप्ता, आता झोपा येऊ देत नाहीत 8 दिवस. ही अवगुण्याची अवलाद. हा, असे तुकोबाराय वट्यावर भजन करायला लागले ही 5-7 टुकार जायची अवगुणी अवलादीची. आणि तुकोबारायला प्रश्न विचारायचे, 8 दिवस झालं तुमचं भजन आम्ही ऐकतोय, हा दुपारी प्रवचन, संध्याकाळी कीर्तन, हरिपाठ, काकडा जागर, झोपा येऊन देता का नाही आम्हाला? ही अवगुणी अवलादी. तुकोबाराय म्हणले काय नाम नामस्मरण नामस्मरण, राम राम लावले, राम राम लावले, तुमच्या रामाने काय होते? ऐका बरं का, चित्त देऊन ऐका. आता हे काय विनोदी कीर्तन मी सांगणारा माणूस नाही. तुमच्या नामाने काय होत या रामकृष्ण हरीने? रामकृष्ण हरीने काय होत आहे? झोपा येऊ द्या ना तुम्ही लोकाला. हा, लोकाला झोपाय ना, तुम्ही सांगा ना की अमकी गाडी घ्या, तमकी घ्या, तुम्ही नामस्मरण करताय, लोकाला बी घ्या म्हणताय, लोकाला झोपा येऊन द्यायना. तुम्ही सांगा ना एखादी स्कॉर्पिओ घ्यावा. अरे त्यांनी सांगितलं माझं भजन, मी जे भजन करतोय हे असणार सारातलं सार आहे. हे अभंगाचं पहिलं चरण. ज्या वेळेस त्या अवगुण्याने विचारलं तुकोबाराय, अहो तुम्ही हे नामस्मरण करताय, नामस्मरण करताय, त्यावेळेस तुकोबारायने सांगितलं मी नामस्मरण का करतोय, तर हे नाम हे सारातला सार आहे. महाराज त्या मोबाईलमध्ये दुसऱ्या कडव्यात एक कमी शब्द आहे, गाथ्यामध्ये हा नाम उत्तमा उत्तम आहे. हा या मोबाईलमध्ये फक्त उत्तमा उत्तम शब्द आलेला आहे. गाथा चाळून बघत जा, सोपं झालंय महाराज आता हे टाळ करायला. हा हा भंग कोणता घेऊन द्या महाराजांनी, लगेच सुरू.
आणि पाठ कोणी करायचं? आमच्या बापानी? हा, आमच्या आज्या पंजानी पाठ करायचे काही? पाठांतर करावं महाराज, चरित्र वाचावं तुकोबारायचं. पण हे असं मग एखादा शब्द कमी जास्त होतोय, चालीला आडवं येत होतं का नव्हतं आता? हा, चालीला आडवं येत होतं, म्हणून गाथ्यातून.